नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं तिसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज जे आहे मी तुम्हाला आमचा फोटो स्टुडिओ जो आहे तर त्याची व्हिजिट जी आहे ती दाखवणार आहे. म्हणजे आमचा फोटो स्टुडिओ कसा आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एंट्री केल्यानंतर ही एंट्री आहे बघा इथून. त्याच्यानंतर हे जे आहे इकडे एक आरसा लावलाय, म्हणजे आता मुली वगैरे येतात फोटो काढायला तर त्यांच्यासाठी लावलाय, त्या मेकअप वगैरे करतात आल्यावरती. त्यानंतर हा जो बॉक्स आहे ह्याच्यामध्ये माझं कॉस्मेटिकचा आधी शॉप होतं, तर मग त्याचं जे उरलेलं मटेरियल आहे तर ते याच्यामध्ये आम्ही ठेवले. नंतर हा पावडरचा डब्बा आहे तो इथं होता. नंतर ह्या फोटो फ्रेम ज्या आहेत बऱ्यापैकी जुन्या झाल्यात, आता बराच काळ गेला, म्हणजे चार पाच वर्षापूर्वी जेव्हा आम्ही स्टुडिओ चालू केला, मला वाटते सहा वर्ष झाले त्याला, तर तेव्हा आम्ही ह्या फोटो फ्रेम बनवून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर हा एक टेबल आहे, हा मी म्हणजे माझं कॉस्मॅटिकचं जे शॉप होतं त्याच्यासाठी बनवला होता, तर आता आता आम्ही इकडं वापरतोय. त्यानंतर हा सी पी यू आहे, चालूच आहे पण आता त्याचा यूज होत नाही कारण मी घरी असते. तर मग आता एकच मॉनिटर जो आहे तर हे वापरतो, सॉरी एक पी सी आहे हे वापरतात. तर मग हा आहे तर तो आता ठेवलाय आम्ही असा क्लासला, हे ग्राफिक्सचे क्लास वगैरे घेतात. तर मग एक मुलगी होती क्लाससाठी, तर ती वापरत होती हा, पण आता ती यायची बंद झाली म्हणून आता ती वापरत नाही, तर आम्ही ठेवून दिला. त्यानंतर ही आमची फोटो फ्रेम आहे, बघू शकता, ती आम्ही अशी ठेवतो. नंतर हा जो पसारा आहे थोडा इग्नोर करा, आमची आर्या आहे मुलगी, तर तिच्या जेवणासाठी हे मी घरून आणलं होतं. त्यानंतर हे जे आहे मनी प्लांट, ते घरी लावलं होतं मी, पण असं म्हणतात की ते चांगलं असतं ठेवलेलं, म्हणून मग मी आता इकडे आणून ठेवलंय. त्यानंतर हे लहान मुलांचं फोटोशूट वगैरे करतो तर त्यासाठी हे टेडी आणलं होतं, पण आता त्याचा काय उपयोग नाही करत कारण त्याचा डोळा कामातून गेलाय आता आणि खराब झाले ते आता. आवाज जो आहे आमच्या आर्याचा थोडा इग्नोर करा. आरू थांब शांत बस. त्यानंतर फोटोग्राफर जरी कोणी बघत असेल तर त्यांना माहिती असेल फोटो स्टुडिओमध्ये लागणाऱ्या ज्या लाईट आहेत, तर ही एक लाईट आहे, आर्या थांब, आणि ही दुसरी एक लाईट आहे, पण आता तिचा वापर जरा कमी झाला, एकच वापरतो, त्याच्यामुळे हे जे आहे खाली काढून ठेवले. आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी इथं मला वाटतंय म्हणजे मेडिकल कॉलेज पण आहे आणि हॉस्पिटल आहे, त्याच्यामुळे पासपोर्ट फोटो जे आहेत ते चालतात. तर म्हणून मग बऱ्यापैकी हा ब्लॅक कलरचा पडदा आहे तोच वापरतो, म्हणजे तोच पाहिजे असतो कस्टमरला, म्हणून हा एक. नंतर हा एक स्काय ब्लू कलरचा हा एक वापरतो, आणि आणखीन एक आहे रेड कलरचा, पण आता तो ठेवलाय आम्ही सध्या. त्यानंतर हा जो कूलर आहे हा घरी होता, पण आता घरी जागा कमी पडते म्हणून आम्ही इथे ठेवला होता उन्हाळा संपल्यानंतर. अरे या इकडे बाळा.
हा जो पसारा आहे थोडा इग्नोर करा. हा झाला कूलर. आता ही जी आहे ही एक भिंत, ह्याच्यावरती हे फोटो जे आहेत आम्ही स्टुडिओ जेव्हा बनवलेला तेव्हाच लावले होते, तर हे फोटो आहेत. त्यानंतर इकडं आहे आपलं मेन बोर्ड, इथून सगळे लाईट पी सीसाठी सगळं कनेक्शन इथून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा आपला मेन टेबल आहे, म्हणजे इथं सगळं काम चालतं. तर आता इकडून या, इकडून दाखवते. तर हे प्रिंटर आहे, म्हणजे पासपोर्ट झेरॉक्ससाठी वगैरे लागतं, तर म्हणून आता हे प्रिंटर. नंतर आता हे सरांचं काम चालू होतं, तर त्यासाठी हे आपलं स्क्रीन जी आहे ती. नंतर इकडं सी पी यू वगैरे ठेवलेलं आहे, इकडे या थोडंसं. नंतर मग हे जे ड्रावर आहे ह्याच्यामध्ये चार्जर किंवा आणखीन काही गोष्टी असतात, कॅमेरा रिलेटेड म्हणा किंवा मग सी पी यूसाठी मशीनसाठी काय लागतं तर ते याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर हे चार्जर वगैरे थोडंसं इकडे या. हे नेटसाठी राउटर आहे, म्हणजे आम्ही वायफाय जे आहे बसून घेतलेलं आहे, तर त्यासाठी. नंतर हा दुसरा टेबल, याच्यामध्ये पण असंच काहीतरी ठेवलं आहे. नंतर हे कॅमेऱ्याची लेन्स वगैरे आहे आणि याच्यात ठेवलेलं काय, हां तर हे आता आहे पासपोर्टसाठी आम्ही ह्या पिशव्या वापरतो, तर ह्या ठेवल्या ताईला पाहिजेत त्या. तर तर असा जो आहे सेटअप आहे स्टुडिओचा. तर कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.